तुळजाभवानी मंदिरातील शस्त्रपूजनाची तलवार गहाळ झाल्याचा आरोप पुजाऱ्यांनी केलाय. मंदिर संस्थांच्या खजाना खोलीमध्ये ही तलवार होती, मात्र ती तलवार गायब झालेली असून तलवार मंदिराच्या बाहेर असल्याचा दावा पुजाऱ्यांनी केलेला आहे. तुळजाभवानीच्या 8 आयुधातील शस्त्राची तत्व आणि त्याचबरोबर शक्ती तलवारीमध्ये काढून तलवार गायब केल्याचा या पुजाऱ्यांनी आरोप केलेला आहे. मंदिरामध्ये सुरू असणाऱ्या कामाला व्यत्यय येऊ नये म्हणून पद्मश्री गणेश द्रविड यांच्या हस्ते मंदिरामध्ये विधिवत पूजा करण्यात आली होती. या पूजेद्वारे शस्त्रातील तत्व आणि शक्ती तलवारीमध्ये टाकल्याचा आरोपही पुजाऱ्यांनी केलेला आहे. भक्तांना दर्शन घेण्यासाठी गहाळ झालेली तलवार तुळजाभवानी देवीजवळ किंवा मंदिरामध्ये कुठेही ठेवावी अशी मागणी पुजाऱ्यांनी केलेली आहे.
ही जी आता देवीची तत्व आणि शक्ती काढून घेतलेली जी तलवार सांगितली जाते ती गायब झालेली आहे. मंदिर संस्थांना आम्ही अर्ज देऊन विचारले की ती तलवार कुठे आहे, तर मंदिर संस्थान सांगायला तयार नाही. परंतु आमच्या असं लक्षात आलेलं आहे की ती तलवार बाहेर मंदिराच्या बाहेर कुठेतरी ठेवण्यात आलेली आहे. तर ती तलवार तात्काळ मंदिर संस्थांना आणून देवीच्या जवळ ठेवावी, जेणेकरून भाविक भक्तांना देवीचं दर्शन करत असताना त्या तलवारीचं सुद्धा दर्शन व्हावं.
या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे. विशाल, मंदिर संस्थांच्या खजिन्यामधून तलवार गायब झालेली आहे असं पुजाऱ्यांचं म्हणणं आहे. संस्थांच्या वतीनं काही या संदर्भात भाष्य करण्यात आलेलं आहे का?
निश्चितपणे यावरून आता मोठं वादंग निर्माण होण्याची शक्यता आहे, कारण ही तलवार म्हणजे तुळजाभवानी मंदिरातलं एक भाविक दर्शन घेतात त्याचा अविभाज्य भाग आहे आणि ही तलवार पूजा करणं मंदिराच्या बाहेर नेलेली आहे अशा पद्धतीचा या भोपे पुजारी मंडळाचा आरोप आहे आणि त्यामुळे ही तलवार तातडीनं आणावी अशी त्यांची मागणी आहे. तर मंदिर प्रशासनाने या सगळ्याबाबत एक सावध पवित्रा घेतला आहे. तलवारीची माहिती घेऊन लवकरच सांगण्यात येईल अशा पद्धतीचा मंदिर संस्थांचा आता म्हणणं आहे. मात्र एकूणच पुजारी ज्या पद्धतीने आक्रमक झालेले आहे तलवारीसाठी, यातून मोठं वादंग निर्माण होण्याची शक्यता आहे. याबाबत आज दुपारपर्यंत मंदिर प्रशासन काहीतरी माहिती देईल अशी अपेक्षा आहे. तुर्तास पुजाऱ्यांमध्ये यामुळे संतापाचं वातावरण आहे आणि तिथे येणाऱ्या भाविकांमध्ये सुद्धा तलवार गहाळ जर झाली तर नक्की कुठे गेली आणि मंदिराच्या बाहेर ठेवली तर नक्की कुठे ठेवली असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या भाविकांमध्ये सुद्धा संतापाचं वातावरण दिसतंय. जी
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर तुळजाभवानीच्या 8 आयुधातली शस्त्राची तत्व आणि त्याचबरोबर शक्ती तलवारीमध्ये काढून ती तलवार गायब केल्याचा या पुजाऱ्यांनी आरोप केलेला आहे. मंदिरामध्ये सुरू असणाऱ्या कामाला व्यत्यय येऊ नये म्हणून पद्मश्री गणेश द्रविड यांच्या हस्ते मंदिरामध्ये विधिवत पूजा करण्यात आलेली होती आणि या पूजेद्वारे शस्त्रातील तत्व आणि शक्ती तलवारीमध्ये टाकल्याचा आरोप सुद्धा या पुजाऱ्यांनी केलेला आहे. त्यामुळे आता आगामी काळात या संदर्भात नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
सिमेंट पाठवलंय.
Zee 24 Taas.